हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. झी चित्रगौरव सुरू सुरू आहेच आणि त्याच निमित्ताने Kranti Redkar माझ्यासोबत आहे. ताई, खूपच छान दिसतेस आणि ॲज युजल क्लासी जी असतेस तू तशीच दिसतेस. पण मी विचारायच्या आधी प्रेक्षकांना सांगून टाक की तुझी लिपस्टिकची शेड कोणती?
<laughs> That's a good one. हे तर काही विचारूच नको. अ, म्हणजे मी तत्वज्ञान दुनियाभरचं झाडलं तरी ते सगळं ठीक आहे, पण तुमची लिपस्टिकची शेड कोणती आहे? अ, ही खूप तीन चार शेड मिक्स करून आलेली शेड आहे. सो ती एक सांगता नाही येणार मला.
येस, कारण बघते तुझ्या कमेंट्स खाली जे काही लिपस्टिक बद्दल किंवा तुझ्या मेकअप बद्दलचे प्रश्न असतात ते सुरूच असतात. एखादा मेकअप ब्लॉग होऊन जाऊ दे, चालेल?
ओ ओके, म्हणजे काय काय अपेक्षा आहे माझ्या?
मेकअप ब्लॉग किंवा एखादा तुला जमत असेल तर.
कुठे, इथे?
इथे नाही.
ओव्हरऑल आयुष्यात ना? हा, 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 नक्की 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 करेन.
Reel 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 reel. Yes, कारण छबील गोते तर फॅन मुवमेंट आहेतच. तुझ्याकडे खूप फॅन्स भरले आहेत.
या या या
समितचे वेगळे आहेत, त्यांचे वेगळे फॅन्स आहेत, तुझे वेगळे फॅन्स आहेत आणि आता झी चित्रगौरव होतो आणि डान्स आहे असं कळलंय. कसं सगळं झालंय?
नाही, माझा डान्स नाही आहे. I don't know का असं सगळ्यांना वाटतं की माझा परफॉर्मन्स आहे. माझा परफॉर्मन्स नाही आहे या झी गौरवला. आणि मी अ, आले आहे इथे माझ्या सगळ्या फ्रेंड्सना चिअर करायला, सगळ्यांना असं प- प्रोत्साहन द्यायला. आणि अ, अनेक माझ्या फ्रेंड्सना नॉमिनेशन्स आहेत. अ, आणि झी माझी खूप जवळची वाहिनी आहे. अनेक वर्ष मी ह्यांच्यावर काम करत आले, असोसिएटेड आहे. सो निश्चितच सगळ्यांना सपोर्ट करायला आणि सगळ्यांना चिअर करायला मी इथे आले.
येस, नक्कीच. अं, बरं, परफॉर्मन्स तर नाहीये, एक ते थोडं असं वाटतंय की मला हवं होतं, कारण Kranti Redkarचा परफॉर्मन्स नाहीये असं नाही, पण हवं होतं. बरं, काही विचार आहे का पुन्हा एकदा चित्रपटात, टेलिव्हिजनच्या माध्यमातून यायचा? कारण एकदा अँकरिंग केलेलं असणार.
अ, अ, मला असं वाटतं की अ, मी मी डिरेक्ट केलेली फिल्म, त्याचं नाव आहे रेनबो, ती ह्या वर्षी अ, येऊ घातली आहे. सो मी त्याची आतुरतेने वाट बघते की, आणि मला थोडंसं दडपण सुद्धा आहे, कारण की काकणला जे मिळालेलं प्रेम आहे अ, त्यानंतर आता रेनबोला किती ॲक्सेप्ट करतील लोक आणि त्यांची काय अपेक्षा आहे माझ्याकडून आणि मी काय त्यांना सादरीकरण करून दाखवते आहे. सो ह्या सिनेमावर सुद्धा ते इक्वली प्रेम करतील अशी आशा आहे.
येस, नक्कीच. पुढच्या झी चित्रगौरवला नक्कीच तो पुरस्कार एखादा मिळून जाऊ देत, finger cross, नक्कीच.
Oh yes, fingers crossed. Of course. Thank you.
बरं, आता शेवटचा प्रश्न एकच. ते इतके चांगले चांगले फ्रेंड्स आहेत, इतके चांगले चांगले कलाकार आहेत, एखाद्या कलाकारांकडून एखादी गोष्ट चोरायची असेल क्रांतीला तर ती काय, क्रांती काय चोरेल?
I think सईची स्टायलिश चोरेन मी. मला सईचं स्टायलिंग खूप आवडतं आणि I love the way she carries herself आणि the way she dresses.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.